तर मग निश्चितपणे त्यांना सांगतो की आपण एक चांगल्या दर्जाचं शिक्षण घ्या. आज आरटी बार्टी सारख्या अनेक संस्था, ते वारे साहेब आहेत, आपल्याला सहकार्य करण्यासाठी त्या ठिकाणी तयार आहेत. फक्त आपल्या एक मनामध्ये जिद्द जिद्द असणं आवश्यक आहे की आपण एक पाऊल आपल्या गावचं भलं, आपल्या परिवाराचं भलं आणि समाजाचं भलं करण्यासाठी आपण जिद्दीनं उतरणं गरजेचं आहे. तर निश्चितपणे आरटी बार्टी सारख्या संस्था आपल्या त्या ठिकाणी निश्चितपणे आहेत. माझी वारे साहेबांना या ठिकाणी सांगायचं की आरटीचं केंद्र आपल्या नांदेड या ठिकाणी आपण निश्चितपणे चालू करावं आणि तेथील विद्यार्थ्यांना त्याचा लाभ येत्या काळात मिळाला पाहिजे. कारण इथे मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मातंग समाज हा मराठवाड्यामध्ये ह्या परिसरात जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. निश्चितपणे विद्यार्थ्यांना प्लॅटफॉर्म आता आम्हाला काहीही जरी शिकण्याचं माध्यम जर आम्हाला करून उपलब्ध करून घ्यायचं असेल तर आम्हाला पुण्याशिवाय पर्याय नाही आहे. असं काही न होता आम्हाला नांदेड या ठिकाणी आपल्या संस्थेच्या माध्यमातून आम्हाला जर मार्गदर्शन मिळालं तर येत्या काळात या भागातील अनेक तरुण पुढे येतील आणि चांगल्या पदावर निश्चितपणे कार्य करतील मला याची खात्री आहे. मी आज मुद्दामून या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो, माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेब अंतापूरकर साहेब यांच्या कोविडमधल्या निधनानंतर मला नांदेड जिल्ह्यातील अनेक मान्यवर, माझ्या समाजातील माझे सर्व बंधू, माझे मायबाप या ठिकाणी बसलेले अनेक जण येऊन विधानसभेच्या पोटनिवडणुकीत मला आशीर्वाद देऊन गेले. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगतो की समाजाची खरी ताकद मी त्या ठिकाणी ओळखली. आपला समाज जर आपल्या पाठीशी असेल तर आपण कुठलीही लढाई सहज जिंकू शकतो, मला त्या ठिकाणी जाणीव या ठिकाणी झाली. आणि त्या जाणीवेतून मी तुम्हाला सांगतो की कोविडचं माझं पहिलं अधिवेशन त्या ठिकाणी होतं, म्हणजे कोविड पूर्णतः संपला नव्हता, त्या ठिकाणी चार दिवसाचं अधिवेशन माझ्या निवडणुकीच्या नंतर पहिलं अधिवेशन माझं होतं. आणि त्यापूर्वी मला आज जे स्टेज फिअर जे आज कमी झालंय, त्यापूर्वी मला भाषण करताना अगदी म्हणजे मला ताकद व्हायची नाही आणि डायरेक्ट विधानभवनात मला बोलायला पाठवलं असं झालं मला. पण त्यावेळेस मनामध्ये ह्या सगळ्या भावना जागरूक होत्या की वडील कोणता कार्य करत होते आणि वडिलांच्या नंतर आपल्या पाठीशी समाज, त्या ठिकाणची जनता आपल्या पाठीशी कशी उभी राहिली याची जाणीव ठेवून मला जेव्हा अधिवेशनामध्ये बोलण्याची संधी मिळाली तर पहिली मागणी मी केली ती मातंग समाजाची केली. आरटीची स्थापना झाली पाहिजे.
अबकड आरक्षणाची मागणी केली. त्या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. त्या ठिकाणी आरटी स्थापन झाल्याच्या नंतर शंभर कोटीची तरतूद करावी अशी सुद्धा मागणी वाडेसाहेब त्यावेळेस मी विधान भवनामध्ये मी केली आणि ही ताकद मला आपण सर्वांनी दिली, त्यामुळे मी आपल्या पुढे नतमस्तक होतो. निश्चितपणे ज्या ज्यावेळी प्रसंग येईल त्यावेळेस मी कार्यकर्ता म्हणून आपल्या समाजाचा नेहमी उतरत असतो. आणि आपला समाज पुढे जावा, सामाजिकरित्या उन्नती करावा, माझी मनापासूनची त्या ठिकाणी भावना आहे. त्यासाठी वाटेल ते प्रयत्न मी या ठिकाणी करायला तयार आहे. मला या व्यासपीठातून निश्चितपणे आपल्याला नमूद करायचं, कारण मी बघतो की आज आपण सामाजिक संघर्ष सर्वत्र पाहतो. प्रत्येक संघ समाज हा एकत्रित येऊन ज्या ज्या ठिकाणी त्यांना आपल्या समाजाच्या व्यासपीठावर जाऊन मागण्या करता येतील, तो जिल्हा असेल, महाराष्ट्राच्या विधानभवनाच्या ठिकाणी असेल, अन्य कुठे असेल, त्या ठिकाणी प्रत्येक समाज हा त्यांच्या उन्नतीकरिता प्रयत्न करतो. निश्चितपणे माझा समाजही त्या आज काही मागे नाहीये, तो निश्चितपणे आज पुढारलेला आहे. परंतु माझी समाजाला एकच विनंती आहे, आपण मगाशी अशोकरावजी चव्हाण साहेबांनी सांगितलं, आपण एकत्रित होण्याची गरज आहे, एकत्रित होऊन एक मूठ राहण्याची त्या ठिकाणी गरज आहे. हे जे मला भासलं ते मी आपल्याला सांगतो. आपल्या सर्वांचे विचार एक आहेत. मंचकावर बसलेल्या सर्व मान्यवरांचे विचार आणि प्रेक्षागृहात बसलेल्या सर्वांचे विचार हे एकच आहेत, परंतु आपण एकत्रित एका छताखाली एका व्यासपीठावर येण्याची गरज आहे. आणि निश्चितपणे ते आल्यानंतर आपण राज्य पातळीला आपली मागणी निश्चितपणे पूर्ण करून घेऊ शकतो आपल्या सगळ्यांच्या एकत्रित ताकदीवर, हे त्याला खात्रीशीर सांगू इच्छितो. मी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची महाराष्ट्रातील एक काही ठराविक शिष्टमंडळ, त्यामध्ये वाडेकर साहेब होते, आम्ही सर्वच होतो, वारे साहेबही आहेत, सर्वांनी मिळून फडणवीस साहेबांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि आपला अबकड आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आम्ही तिकडे लावून धरला. आणि त्या ठिकाणी मी सुद्धा होतो आणि त्या ठिकाणी मी आपल्या समाजाची व्यथा त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना मी मांडली. दहा मिनिटं मी फडणवीस साहेबांना मी सांगितलं की माझा समाज हा कुठल्या परिस्थितीत आज आहे आणि त्याला पुढे नेण्यासाठी अबकड आरक्षण हे कसं गरजेचं आहे, त्याबद्दल मी त्यांना विस्तृत माझं माझ्या वतीने त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना मी प्रयत्न केला की काही करून मिळालंच पाहिजे. आणि तुम्ही काळजी करू नका, तुम्ही मला विधानसभेत पाठवलं ना, तुमच्या आणि म्हणजे आपल्या ह्या मागणीसाठी आपल्या आवाज म्हणून मी नेहमी विधान भवनात ते पूर्ण मागणी पूर्ण होईपर्यंत सरकारचा जरी सदस्य जरी असलो तरी सरकारला मी सांगेन की जोपर्यंत आरक्षणाची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मी काय स्वस्थ बसणार नाही, मी आपल्यापासून ठाम मांडीत बसेल, परंतु ही आरक्षणाची मागणी पूर्ण झालीच पाहिजे. हा माझा त्या ठिकाणी हट्ट राहणार आहे. महत्वाचं म्हणजे जेव्हा अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्याला मार्गदर्शन करत होते, बरेच जणांना हे माहीत नाहीये, त्यांनी उल्लेख केला की जिल्ह्यामध्ये ज्या ज्या संस्थेमधून त्यांना आपल्या समाजाला वाव द्यायचा असेल त्यावेळेस त्यांनी नक्की प्रयत्न केला. त्यातला मी पण एक सदस्य त्यांच्या यादीतला आहे. मी आपल्याला या ठिकाणी खात्रीशीर सांगतो, मी अनुभवही सांगतो. माझी निवडणूक पार पडल्याच्या नंतर एक समाजाचं आंदोलन मुंबई या ठिकाणी आलं होतं आणि त्याच अधिवेशना दरम्यानची ती गोष्ट आहे. मी मला प्रीतम गावले यांचा फोन आला आणि मी पहिला त्या ठिकाणी सभागृहात अशोकरावजी चव्हाण साहेब होते, सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. मी साहेबांना तडीस जाऊन जाऊन सांगितलं, साहेब मातंग समाजाचं एक आंदोलन विधान भवनावर आलेलं आहे आणि त्या ठिकाणी पोलीस त्यांच्या कारवाया त्या ठिकाणी करताय, आपल्याला त्या त्वरित थांबवायला पाहिजेत, कारण समाज एक जेन्युइन मागण्या त्या ठिकाणी घेऊन मुंबईला आलेला आहे आणि त्यावेळी पोलीस कारवाई करतात. साहेबांनी लागलीच फोन त्या ठिकाणी पोलिसांच्या त्या ऑफिसर्सने केला आणि सांगितलं की मी आमदार अंतापूरकर यांना त्या ठिकाणी पाठवतोय आणि लागलीच तमाम मातंग समाजाचे जेवढे बांधव त्या ठिकाणी आंदोलनाला आले त्यांना ताबडतोब सोडून टाका, असा आदेश अशोकराव चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी दिला. हे मला ह्या कार्यक्रमाचा मुद्दाम सांगायचं वाटतं. त्यामुळे त्यांचं आणि आपल्या समाजाचं एक वेगळी नाळ आहे हे आपण निश्चितपणे मला या ठिकाणी सांगायचं आहे आणि हे कार्य आपण लक्षात घ्यावं की एवढ्या सगळ्या बाजूंनी ते आपली बाजू कशी लावून धरतात हे आपण निश्चितपणे ओळखण्याची या ठिकाणी गरज आहे. मला एवढ्या प्रसंगी सांगायचं आहे आणि फार बोलणार नाही, बऱ्याच मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं आहे. निश्चितपणे आपलं साहित्य हे वाचलं गेलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेंनी जे समाजातील आज अनेक व्यथा त्या साहित्यात मांडलेल्या आहेत तर निश्चितपणे आपण आपणही वाचलं पाहिजे आणि इतरांनाही वाचायला आपण दिलं पाहिजे. त्यासाठी मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक चांगल्या ठिकाणी त्यांना एक स्टॉल उपलब्ध करून देण्याची गरज आहे. एवढं त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे आपण त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून ज्यांनी नाव पूर्ण जगभरात केलेलं डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांनी तेच आपल्याला आज अजरामर ठेवण्यासाठी या प्रकारच्या साहित्यातनं आपला तो प्रयत्न केला गेला पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी फार वेळ घेणार नाही. आपण मला बोलवलं आणि मी तर आपल्या समाजाचा एक सदस्य कार्यकर्ता असं नेहमीच मी आपल्यासाठी कधीही राहणार आहे. मला एवढंच ह्या प्रसंगी सांगायचं आहे. त्याबद्दल सर्वांचं ह्या ठिकाणी आभार या ठिकाणी आयोजकांचे व्यक्त करतो. अशाच प्रकारचे कार्यक्रम आपण घेत राहावे अशा मी आपल्याला शुभेच्छा या प्रसंगी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.